कोगनोळी परिसरात नागपंचमी पारंपरिक पद्धतीने साजरी. कोगनोळीसह परिसरातील हणबरवाडी, दत्तवाडी, सुळगाव, मत्तीवडे, हंचीनाळ, आपाचीवाडी, हदनाळ आदी परिसरात नागपंचमी सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. कुंभार बंधू यांच्याकडून दिलेल्या चिखलाच्या नागमूर्तींचे घरोघरी पूजन करण्यात आले. मूर्तीला पुरणपोळी, लाह्या, शेंगदाणे, दूध आदीचा नैवेद्य दाखविण्यात आला. कुंभार बंधूकडून नागया शेतात दीड फूट चिखलाची मूर्ती प्रतिष्ठापना केली. गावातील महिलांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी निखिल कुंभार, भिकाजी कुंभार, धोंडीराम कुंभार, उदय कुंभार, दगडू कुंभार यांच्यासह अन्य भाविक भक्तांनी गर्दी केली होती.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.